या ठिकाणी पॅन तापत ठेवलेला आहे. यात आपण अर्धा कप शेंगदाणे घालूया, पाव कप फुटाणा डाळ घालूया. हे आपण छानपैकी भाजून घेऊया. पाहिजे तर तुम्ही शेंगदाणे सेपरेट आणि डाळ्या सेपरेटसुद्धा भाजू शकता, पण तुम्ही असं जर एकत्र भाजलं तर तुमचा वेळ वाचेल. याच्यासोबतच आपण लाल मिरचीसुद्धा भाजून घेऊया. या ठिकाणी मी 2 घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. या ठिकाणी आपले हे छानपैकी भाजून झालेलं आहे. त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालूया. यात आपण आता लसूण घालूया. या ठिकाणी 3 मोठ्या लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. यात आपण 1 चमचा जिरे घालूया, 1 चमचा मोहरी घालूया. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो 1 चमचाभर आपण उडीद डाळ घेणार आहोत. आपण आता हे छानपैकी परतून घेऊया. या ठिकाणी आपलं हे छानपैकी परतून झालेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं आपण मिक्सरच्या जारमध्ये घालूया. हे सुद्धा आपण यात घालूया. आपण हे प्रथम पाणी न घालता वाटणार आहोत. आता आपण यात पाणी घालून हे पुन्हा वाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे, ती आपण आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये पाणी घालून ते सुद्धा यात ओतायचं आहे, अजिबात वाया जाऊ द्यायचं नाहीये. आपण आता ही एकदा परत मिक्स करून घेऊया छानपैकी. यावर आपण आता फोडणी करून घालूया. यात आपण 1 चमचा तेल घालूया. यात आपण 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा उडदाची डाळ घालूया, कढीपत्ता घालूया, 2 मिरच्या घालूया, मिक्स करून घेऊया. यावरती आपण घातलं तर आपण 1 चमचा मीठ घालूया. वाटताना घातलं तरी चालेल, तर मी वाटताना नव्हतं घातलं तर आत्ता घातलं. या ठिकाणी माझ्याकडे ही चिंचेची पेस्ट आहे, तर मी ही वापरणार आहे. तुमच्याकडे अख्खी चिंच असेल तर अख्खी चिंच घालू शकता वाटायच्या वेळेस. तर यात आपण ही थोडीशी चिंच घालणार आहोत.
आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. तर आता ही झाली परफेक्ट चटणी. वा, हे बघा, या ठिकाणी आपली ही परफेक्ट चटणी बनवून तयार झालेली आहे. पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, अशी ही परफेक्ट चटणी. वा,
कशी वाटली तुम्हाला ही शेंगदाण्याची चटणी डोस्यासोबत आणि इडलीसोबत खाण्यासाठी? तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमची ही चटणी कशी बनवून तयार झाली तेही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.